आयोजित केलेला सुटला सेमी फायनल या मैदानाचा 5 सुटला आणि 5 मध्ये 10 गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत चालवली. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. हा 8 पायाचा मळा, आड्याल्या कडेला पिस्टन आहे, पड्याल कॉकटेल आहे, तिकडं मथुर. शेवटला बाजी कोण मारतो आणि बाजी मारली. लढत चालू. आड्याल्या कडेला पिस्टन, पड्याल्या कडेला कॉकटेल, तिकडं मथुर.
सासवड 7ला खडकवासला, 8 वरती आणेवाडी आणि 9 वरती किकवी करत गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या मैदानातील सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालवली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ काही घडू शकतो. 3 गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत अतिशय सुंदर.
तिघांच्यात लढत झाली. बोट कुणी वर करू नका, अजून निकाल दिलेला नाही, लक्ष द्या. माग चला.
त्याचबरोबर या ठिकाणी
मयूर चव्हाण कुठं असतील, आपण या ठिकाणी यायचं. 500 रुपयाचं बक्षीस.
त्याचबरोबर आजच्या मैदानावरती आदरणीय श्री माऊली काका जगताप आणि त्याचबरोबर मंदार तात्या पवार यांचं आगमन झालं. त्यांचं सुद्धा संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील सेमी फायनल 7 सुटला. 7 मध्ये बघा कशी सुंदर आणि काटाकीर अशी लढत चालू आहे. कोण होतो फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर लढत झाली 2 गाड्यामध्ये.
अनिल शेवाळे यांच्याकडून नंबर टेकर यांच्यासाठी 100चं बक्षीस आलं. नंबर टेकर आपलं 100चं बक्षीस घेऊन जा. ऋतुजा गोरक्षेट मांगरे यांची कन्याची गाडी पाहिली, त्याबद्दल समालोचकांना 500 रुपयाचं बक्षीस आहे. मामा आपलं 1000 बक्षीस तिकडेच आहे.
ती कोंडवे सातारा. गाड्या सुटल्या मैदानातील शेवटचा सेमी 8 सुटला.
8 मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्यांचा रणसंग्राम. कोण होता शेवटच्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र? लढा चालू. बैला बरोबर ड्रायव्हरांचा सुद्धा कस पडाला. सुंदर गाड्या पळतात. पड्याल नितीन आड्याल बाळा, नितीन की बाळा, आणि बाजी कुणी मारले? मागणे येणाऱ्या गाडी लक्ष द्या.
ती वाईट वाटलं माझी दोनच आहेत लाईन, नाही रे तीन आहे. हा दोन दोन तीन.
डीजेवाले निकाल पूर्ण होत्या, गाड्या झुपाय गेल्या, आपण वाजवा 2 मिनिटं थांबा.
मधुकर बोटे कुठं असतील स्टेज पशी आहो.
बेकार घातक आहे बरं हा स्टॉक. हा स्टॉक घातक आहे खूप. हा. नेमकं लोकांना तिकडून ओव्हरटेक करायला चान्स आणि आता इकडून चान्स.
सेमी फायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न श्रेयांश अनिकेत कांचन उरुल कांचन छोट्या ड्रायव्हर कोराळे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
7चा निकाल पेंडिंग आहे, 1चं ऑब्जेक्शन आहे. फक्त 2च निकाल राहिलेले आहेत. आता जी गाडी पाहिली गाडी मालकाने इथे आहो.